नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात आपले एस टी महामंडळाचे अडीचशेपेक्षा जास्त बसस्थानके आहेत आणि अठरा हजारापेक्षा जास्त बसेस आहेत. पण आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत या अडीचशे बसस्थानकांपैकी महाराष्ट्रातील तीन सर्वात जास्त गर्दी असणारे बसस्थानके कोणते. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया महाराष्ट्रातील तीन सर्वात जास्त गर्दी असणारे बसस्थानके. नंबर एक वर आहे दादर बस स्टँड, मुंबई. मुंबईच्या मध्यभागी असणारे दादर एस टी बस स्टँड हे महाराष्ट्रातील सर्वात व्यस्त बसस्थानकांपैकी एक आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातून येणाऱ्या प्रवाशांची येथे नेहमी जास्त गर्दी असते आणि त्यामुळेच हे सर्वात जास्त गर्दी असणारे बस स्टँड ठरते. नंबर दोन वर आहे स्वारगेट बस स्टँड, पुणे. पुण्याचे स्वारगेट बस स्टँड म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण जोडणारा एक दुवा. रोज हजारो प्रवासी या बसस्थानकाहून रोज महाराष्ट्रभर प्रवास करत असतात, त्यामुळे या बस स्टँडवर प्रवाशांची मोठी गर्दी असते. नंबर तीन वर आहे खापरी बस स्टँड, नागपूर. विदर्भाची राजधानी असलेलं नागपूर आणि इथलं हे खापरी बस स्टँड महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड जोडणारं हे एक प्रमुख केंद्र आहे. हे बस स्टँड रेल्वे स्थानकाजवळ असल्यामुळे या बस स्टँडवर नेहमी प्रवाशांची जास्त गर्दी असते. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील सर्वात जास्त गर्दी असणारे तीन बस स्थानके. तर तुम्ही या बस स्थानकापैकी कोणत्या बस स्टँडला भेट दिली आहे? तर तुमच्या मते आणखी कोणत्या बस स्टँडचा या व्हिडिओमध्ये समावेश व्हायला हवा होता ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.